नमस्कार मी कीर्ती गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज ट्वेंटी एट मध्ये चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी ठेकेदारांची एस आय टी चौकशी करण्यासाठी स्वाभिमान संघटनेची मागणी वाडा तालुक्यातील भिवंडी वाडा रोड व वा अन्य रस्त्यांसाठी नुकताच कोट्यावधी रुपये खर्च केले होते त्यानंतर ही या रस्त्यांची आज दुरावस्था झाल्याने स्वाभिमान संघटनेचे पालघर जिल्हा अध्यक्ष जितेश उर्फ बंटी पाटील यांनी सदर रस्त्यांसाठी केलेल्या खर्चाची एसआयटी मार्फत चौकशी करावी व दोषी ठेकेदारांवर तात्काळ कारवाई करावी तसेच खराब रस्त्यांसाठी दुरुस्ती करावी व प्रवाशांसाठी रस्ता सुरळीत करून द्यावा याची मागणी पालघर जिल्ह्याचे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना थेट मंत्रालयात निवेदन देऊन केली आहे अन्यथा येत्या दहा ऑगस्टला मोठं आंदोलन करू असा इशाराही प्रशासनाला दिला आहे इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी पालघर प्रतिनिधी किरण दुपारे नमस्कार मित्रांनो मी जितेश उर्फ बंटी पाटील स्वाभिमान संघटना पालघर जिल्हा अध्यक्ष तसेच माझे सहकारी स्वप्नील शांताराम जाधव वाडा तालुका अध्यक्ष काल आम्ही मंत्रालय या ठिकाणी बांधकाम मंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब तसेच पालघर जिल्ह्याचे ते पालकमंत्रीसुद्धा आहेत आणि ठाणे जिल्हा बांधकाम विभाग या ठिकाणी आम्ही भिवंडी वाडा मनोर हा रस्ता निकृष्ट असल्याच्या बाबत निवेदन दिलं मी आपल्या चॅनेलच्या मार्फत एवढी विनंती करेन की भिवंडीवाडा मनोर हा रस्ता जिजाऊ कंस्ट्रक्शन आणि मयूर कंस्ट्रक्शन हे दोन कन्स्ट्रक्शन कंपनी हा रस्ता दुरुस्ती करीत आहेत या रस्त्याची आज अवस्था बघितली तर अतिशय भयानक आहेत दररोजच दिवसाला या रस्त्याला आठ ते दहा ठिकाणी अपघात होत असतात अनेक गाड्या नादुरुस्त झाल्या था आहेत अनेक लोकांचे शेकडो लोकांचे या रस्त्यात बली गेलेले अशी परिस्थिती असताना हे दोन्ही ठेकेदार डोले झाकपणा करून या रस्त्याची कुठल्याही प्रकारे दुरुस्ती करत नाही मागे मंत्री मोदयांनी आणि केंद्रीय मा राज्यमंत्री कपिलजी पाटील साहेब तसेच शांताराम मोरे साहेब यांनी या रस्त्यासाठी भरघोस निधी आणला अकराशे कोटी निधी कॉन्क्रिटीकरणासाठी मंजूर केला त्याचा मोठा थाटामाटात पुढच या ठिकाणी भूमिपूजन केलं या रस्त्याची कामाला सुरुवात होणार अशी परिस्थिती असताना आज ही रस्त्याचे या ठेकेदारांना जे ठेकेदार आता दुरुस्तीचं काम करतात यांनी या रस्त्याची अतिशय भयानक परिस्थिती करून ठेवली या रस्त्याकडे कोणी ढुमकुनी बघायला तयार नाही खरं तर या पीडब्ल्यू डे खात्याचे जे पीडब्ल्यू जे अधिकारी आहेत ठाणा किंवा पालघर जिल्ह्याचे दोन्ही जी दोन्ही जिल्ह्याच्या जी या बांधकाम विभागाच्या अंतर्गत हा रस्ता आहे अतिशय गेंड्याचे कातडीचे अधिकारी आहेत यांना आमच्याकडे ग्रामीण भाषेत बोलतात एक परांडे असते एक सव्वा नक्की आणि एक, एक नकाची म्हणजे यांना सव्वा नक्की परांडीची खरं आता गरज आहे या परांडी खाली यांना टोचावं लागेल अशी परिस्थिती या रस्त्याची आणली आहे मी आपल्या चॅनलच्या मार्फत एवढी विनंती करेन माननीय रवींद्र चव्हाण साहेब आणि केंद्रीय माजी मंत्री कपिल पाटील साहेब यांनी सांगितलं होतं की संबंधित जे ठेकेदार आहेत जिजाऊ कंड्रक्शन आणि मयू कंड्रक्शन यांना आम्ही तात्काळ लिस्ट करू यांची एसआयटी मार्फत चौकशी करू तसेच याबाबत आम्ही स्वाभिमान संघटने मार्फत जेव्हा कुडस या ठिकाणी जे आंदोलन केलं होतं तेव्हा विधानसभेत हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रात गाजला होता की या ठेकेदारांना तात्काळ ब्लॅकलिस्ट केलं जाईल असं आश्वासित तेव्हाही विधान सभेमध्ये केलं होतं आणि त्यांची एसआयटी मार्फत चौकशी केली जाईल कुठल्याही प्रकारे मस्ता या मस्तावलेल्या ठेकेदारांच्या चौकशी झाला नाही त्याच्यामुळे हे ठेकेदार आणि इतरही ठेकेदार यांच्या जर एसआयटी मार्फत चौकशी झाल्या यांना ब्लॅकलिस्ट केलं तर हे नादुरुस्त झाले रस्ते चांगल्या पद्धतीत बनवले जातील म्हणून मी आपल्या चॅनेलच्या मार्फत विनंती करेन की हा रस्ता तात्काळ आमचा दहा ऑगस्टला पुन्हा कुडूस नाका या ठिकाणी रस्ता रोकोय त्याच्या आधी या रस्ते